DARYAPUR तालुक्यातील सामदा येथे मागील 4 वर्षापूर्वी सौंदडी लघु प्रकल्पाअंतर्गत हजारो हेक्टर शेतामध्ये धरणाचे बांधकाम करण्यात आले. जे शेत धरणामध्ये गेले नाही अशा शेतामध्ये सतत सुरू असलेल्या पावसाने धरणाचे पाणी आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शिरल्याने शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची तात्काळ नुकसान भरपाई मिळावी यासाठी सामदा येथील सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर चोरपगार यांच्या नेतृत्वात 10 ते 12 शेतकरी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन केले.
साहेबांना 18 गुंठे वावर तुला माझं 18 गुंठे ठेवताय. 18 गुंठ्यात कोण ट्रॅक्टर घेऊन येते काय? हा, 18 गुंठ्यात कोणता ट्रॅक्टरवाला येत नाही, काही नाही. कसं काय ठेवलं? हा, 18 गुंठ्यात पाणी चाललं म्हणजे काय करावं त्याचं? हा, अजूनही माझ्या शेतात पाणी आहे. पराठीत एवढा मोठा खर्च केला, जळला त्याच्या पहिले आमच्या शेतात पाणी थांबत होतं. या धरणामुळे पूर्ण आमच्या शेतात पाणी आहे सध्या हल्ली. आणि ते साहेब आम्हाला जागेवर सांगतात की हे धरणाचं पाणी थांबणारच आहे. अरे पहिले थांबत होतं आमच्या शेतात पाणी. हा, कशी कोट करता? आता हे धरण झाल्यामुळेच पाणी थांबून आलं ना, नाही तर आमची शेती घेऊन घ्या, नाही तर आम्हाला काहीतरी त्याच्यावर हे करून द्या माती, नाही तर आम्हाला माती टाकून द्या पूर्ण शेतात. हा, आणि मागच्या वर्षी पण त्यानं काय केलं, गोटे ठेवा, हे ठेवा, ते ठेवा, आणि बस लगे काहीच नाही.
दरवर्षी मोबदला देत जा या नुकसान भरपाईचा.
बस मागच्या वर्षीपासून काहीच नाही. यंदा पाणी आलं म्हणून ते आम्ही यंदा कार्यक्रम केला, नाही तर आमचं कोणी ऐकत नाही. पण आम्ही एवढेच जण मोठे मोठे शेतकरी नाही आहात इथं. 2-2 4-4 एकर आल्या, 2-2 3-3 एकर आले, 1.5 एकर आले, बस याच्या उपर शेतकरी नाही. त्याच्यामुळे आमची गोट करून घेत नाही.
मोठे मोठे कास्तकार घेतले पैसे 40-40 50-50 एकर आले.
मोठं कास्तकार तिकडे आहेत, आमची उडवली शेती आहे, त्याच्यामुळे आमची आम्हाला हा एकर सांगा
आता काय पाऊन पाऊन एकर क्षेत्र आहे.
आता हे क्षेत्रफळ आहे, हे पुरं जायला आहे, पण वाईटीच चालू आहे.
1.5 एकरातलं माझं 18 गुंठे शेत ठेवलं, काय करावं त्याचं? 18 गुंठ्यात कोणाला ट्रॅक्टर येते काय, कोणती जोडी येते काय?
मग पैसा घेऊन जाग्यावर बसेल.
ज्याचे गेले ते मोकळे बसेला चांगले मोठमोठे, त्यांचं काही घेणं देणं नाही दिले. आता आमचे एवढे तुकडे ठेवले, आम्ही काय करावं त्याचं?
ते आमचं क्षेत्र राहिलं,
हं,
आमच्या शेतात तुमचं पाणी पाहिजे नाही.
हं,
आमचं त्या पाण्यामुळे आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आमचं आता पराठ्या पूर्ण गेलेल्या आहेत पाण्यात.
हं.
पाण्यात
उर्वरित क्षेत्रात
बोला बोला ना तुम्ही.
हा, मग पूर्ण क्षेत्र एक तर त्यानं आम्हाला त्याची पीक भरपाई द्या आणि दिले नाही तर आमचं मग ते वावर तुम्ही घेऊन घ्या.
माती टाकून द्या
ते घ्यायला तयार नाहीत, ते पीक भरपाई द्यायला तयार नाहीत. तर मग हे आता नुकसान होऊन राहिलं आमचं.
कायचे.
एवढं पराठ्या गेल्या, पाणी पडीत पडले वावरं, तर याच्यामुळे आम्ही काय करणार आता? आखरी इलाज तोच होता ना आम्हाला.
हे आंदोलन तब्बल 5 तास चालल्याने पोलिसांची तारांबळ उडाली होती. अखेर घटनास्थळी DARYAPUR पोलीस, महसूल विभाग, लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून भरपाई देण्यात येईल असे आश्वासन संबंधित अधिकारी यांनी दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेतले.
हो, काल संध्याकाळी 5:30ला यांनी निवेदन दिलं आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला लेखी पत्राद्वारे. त्यानुसार आम्ही पोलीस स्टेशन, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी राजस्व यांना लेखी स्वरूपात कळविले असून आज प्रत्यक्ष आम्ही इथे हजर आहोत.
यांची मागणी काय आहे?
त्यांची मागणी जी आहे की त्यांची जी आपल्या बोळी क्षेत्रामुळे जी संपादित जमीन झालेली आहे ती जमीन आपण पूर्णतः संपादित केली आहे निवाळ्याद्वारे. त्यांची मागणी आहे की याच्यावरती जे पाणी जाते, जेव्हा सांडवा वाहतो तेव्हा सांडव्यावरनं 20-30 सेंटीमीटर पाणी वाहते, त्यामुळे थोडाफार मागे पाण्याचं बॅकअप जे आहे ते जाते, त्यामुळे ते शेतातली पिके खराब होतात. परंतु हे पाणी तात्पुरत्या स्वरूपातलं असते.
यांच्या जमिनी खरेदी केल्या का आपण?
हो, जमिनी खरेदी झालेली आहे, सर्वांना मोबदला वाटप झालेला आहे.
खरेदी काले सर, चल ना सर.
जमिनी खरेदी केल्यानंतर आंदोलन कसं काय करू राहिले मग?
जास्तीची जमीन घेण्यासाठी आंदोलन सुरू आहे, अतिरिक्त जमीन घेण्यासाठी.
मग कासाठी आहे हे?
मग या संबंधात तुमची काय कारवाई राहणार आहे?
आम्ही प्रत्यक्ष मोका पाहणी करून मोजणी करू व मोजणीनुसार जे निष्पन्न होईल त्यानुसार पुढील कार्यवाही करू.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.